श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी कनेक्ट आहे आणि मी सुद्धा तुमच्याशी कनेक्ट आहे, जेणेकरून आपलं नातं किंवा आपल्या एनर्जी कनेक्ट राहावी, जेणेकरून या डेकमध्ये ते सगळी एनर्जी दिसावी तुमच्या आयुष्यामध्ये जे सुरू आहे ते. तर आताची रास आहे मीन रास. नऊ डिसेंबरला तुमच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे? नऊ डिसेंबरला तुमच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे? नऊ डिसेंबरची एनर्जी तुमची काय आहे? अरे बापरे, बघा, निगेटिव्ह शक्तीचा त्रास आहे तुम्हाला. एनर्जी बघून घ्या एकदा, कारण निगेटिव्ह शक्ती आहे तुमच्यावरती, तंत्रक्रिया वगैरे आहे, जेणेकरून तुमचं आयुष्य कुठं तरी स्टॉप झालेलं आहे. शोध घेत आहे तुम्ही, कारण येणाऱ्या भविष्यात माझं चांगलं होईल का नाही, अशा काही गोष्टी तुमच्या आज दिवसभरामध्ये राहतील. निगेटिव्ह शक्तीचा त्रास होताना दिसतो आहे आज दिवसभरामध्ये. एकटं फील होईल, एकटे पडलाय असं वाटेल, कधी कधी रडावं, कधी कधी बोलावं. दिवसभराची एनर्जी डाऊन फील होताना दिसत आहे. एकटं राहण्यासाठी जास्त तुम्हाला वाटत आहे की कोणी कुणाशी कुणाशी बोलावं, कुणाशी नको, अशा काही गोष्टी आहेत ते तुमच्या आज दिवसभरामध्ये घडताना दिसत आहे. शोध घेताय एका गोष्टीचा, जेणेकरून माझं आयुष्य कधी बदलेल, माझं आयुष्य कधी चेंज होईल, या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहेत. पण लवकरच काहीतरी सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात घडणार आहे, त्याची चाहूल तुम्हाला लवकर क्विकली लागणार आहे. आजचा शुभ अंक आहे आठ आणि अशुभ आहे पंधरा. ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. पण निगेटिव्ह शक्तीचा कशामुळे त्रास होतो, काय आहे, हे जरा बघून घ्या तुम्ही, क्लिअरिफाय करून घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गडबड गोंधळ आयुष्यात झालेला आहे, नुकसान खूप झालेलं आहे, तुम्हाला त्याचा आज खूप त्रास होईल. पास्टमध्ये काही गोष्टी जर झाल्या असेल त्याचा सुद्धा मनस्ताप होईल. मी चुकलो की माझी परिस्थिती चुकली याचा अभ्यास तुम्हाला नेमका भावत नाहीये, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला गावत नाहीये, याचा तुम्हाला आज दिवसभरामध्ये त्रास होताना दिसतो आहे. काय करावे आणि भविष्यात जाऊन काय घडणार आहे याचा सुद्धा तुम्हाला आज दिवसभरामध्ये त्रास होणार आहे. तर आपण या डेकमधून बघणार आहे की तुमच्यामध्ये काय पॉझिटिव्हिटी आहे, काय निगेटिव्हिटी आहे, गणपती बाप्पा तुम्हाला काय सोल्युशन देताना दिसतं आहे की जेणेकरून लाईफ तुमची चेंज होईल. मीन राशीसाठी काय आहे? ओके, ठीक आहे. बघा, बाप्पांचा तर आज दिवसभराचा संदेश हाच आहे की समजूतदारपणा दाखवायचा आहे. जे काही होईल, जे काही घडेल, जे काही माइंडमध्ये येईल ते डिलीट करत राहायचं आहे. आज दिवसभरामध्ये सोडून द्यायचं आहे.
जास्त विचार त्या गोष्टीचा करायचा नाही. माध्यान्ह क्रम, प्राधान्यक्रम म्हणजे प्राधान्य द्यायचं आहे स्वतःला, स्वतःच्या पाठीवरती स्वतः थाप मारायची आहे, जेणेकरून येणारी दिवस आहे असे निघून जरी गेले तरी त्याचं काहीतरी चांगलं रिझन तुम्हाला पुढे जाऊन मिळताना दिसत आहे. जितकं आजपर्यंत जितके चांगले दिवस तुम्ही वाईट दिवस जसे पा बॅकफायर म्हणजे मागे सोडत आलेला आहे, तसंच आत्तासुद्धा तुम्हाला आज समजूतदारपणा दाखवायचा आहे, डिलीट करायचा आहे. नकारात्मक ऊर्जेचा विचार जर येत असेल तर पटकन आपल्यामध्ये ते बटन दाबायचं आहे आणि सगळं डिलीट करून टाकायचं आहे. तो तर आजची रिडिंग श्री स्वामी समर्थ मीन राशीसाठी होती, कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. डेव्हिलची एनर्जी किंवा तंत्रक्रियेची एनर्जी जर तुमच्यावर हवी असेल तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या आयुष्यामध्ये काय जर गोष्टी घडत असतील तर ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. तर दोन दिवस झाले तुमच्यापर्यंत एनर्जी पोचली नाही. सात किंवा आठ तारखेची माझ्याकडून एनर्जी पोचली नसावी किंवा आठ तारखेची पोचली नसावी, तर आजची पण पोचलेली नाही आहे आठ तारखेची. तर माझा विधी वगैरे असतो किंवा तंत्रक्रियेचा विधी वगैरे असतो, त्यां म्हणजे ज्यांची पर्सनल रिडिंग झालेली आहे त्यांच्यावरती तंत्रबाधा झालेली आहे त्यांची विधी असते, बॅकफायर करायची असते, तंत्रक्रिया वगैरे असेल ती, त्याच्यासाठी प्रहर असतो रात्री एक ते पहाटे चार किंवा तीनपर्यंत तो कालावधी असतो. त्यामध्ये ती शांती वगैरे पूजा वगैरे करावी लागते. त्याचा निगेटिव्ह शक्तीचा थोडा त्रास होतो, म्हणून मी इतकी एनर्जीमध्ये नसते की तुमच्यापुढे बसून किंवा कॅमेऱ्यासमोर बसून मी तुमच्याशी कनेक्ट व्हावं आणि तुमच्याशी बोलावं, म्हणून मी एक दोन दिवस गॅप टाकते. तेव्हा समजून जायचं की ताईचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे किंवा विधी वगैरे सुरू असेल म्हणून ताई आज आली नसावी किंवा आपल्यासमोर व्हिडिओ पोस्ट झाला नसावा. तर श्री स्वामी समर्थ, पुढच्या भागात भेटू उद्याच्या, जेणेकरून तुम्हाला उद्याची एनर्जी समजेल. श्री स्वामी समर्थ.